सेल्फ-ड्रायव्हिंग कार टेस्लाबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगितलं की सेल्फ-ड्रायव्हिंग कार सोबतच स्वयंचलित ट्रॅक्टर सुद्धा विकसित झालाय तर तुम्हाला ते खरं नाही वाटणार कदाचित, पण हो, हे खरंय. पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीने ए आयच्या मदतीने स्वयंचलित ट्रॅक्टर विकसित केला. हा tractor G P S sensors आणि ए आयचा वापर करून शेतात स्वतःच काम करतो. जसं की नांगरणी किंवा मग बी पेरणी यांसारखी कामं तर करतोच, शिवाय जर काही अडथळे आलेच तर ते ओळखून दूर करून सर्व काही पूर्णपणे ऑटोमॅटिक होते. हा tractor G N S S म्हणजेच ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टीमवर आधारित ऑटो स्टिअरिंग सिस्टीमवर चालतो आणि विशेष म्हणजे कमी उजेडात सुद्धा हा ट्रॅक्टर अतिशय अचूकपणे चालतो. यासाठी तुम्हाला यामध्ये आवश्यक ती माहिती टाकावी लागते. पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीने केलेल्या चाचण्यांमध्ये असं दिसून आलंय की यामुळे शेतातील कामाची क्षमता ही बारा टक्क्यांनी वाढली आहे, तर मजुरीची गरज चाळीस टक्क्यांनी कमी झाली आहे, तर कामामुळे होणाऱ्या थकव्यात पंच्याऐंशी टक्के घट झाली आहे. या प्रणालीमध्ये तीन मुख्य घटक आहेत: G N N S receiver, wheel angle sensor आणि मोटराइज स्टिअरिंग युनिट. याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर करेक्ट पोझिशनसाठी G N S S receiver, स्टिअरिंगसाठी wheel angle sensor आणि मोटराइज स्टिअरिंग युनिटचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. I S O B U S सुसंगत कन्सोलमुळे ऑटो टर्न्स, स्क्रिप्रो आणि कस्टम टर्न पॅटर्न सारख्या प्रगत सुविधा मिळतात. तसंच ऑपरेटर एका बटनाने मॅन्युअल ते ऑटो मोडमध्ये स्विच करू शकतो. हे तंत्रज्ञान डिस्क हॅरो, कल्टिवेटर, रोटावेटर आणि पी ए you smart सीडरसारखी उपकरणं एकही मॅन्युअल हस्तक्षेप न करता चालवू शकतं. आता याचा फायदा काय, तर मजुरी आणि इतर खर्चात बचत होते, शेतीची कामं अधिक अचूकपणे करता येतात आणि शेतकऱ्यांना इतर कामं करण्यासाठी मोकळा वेळ मिळतो. अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.